नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुळ्याची शेंग्याची भाजी करून दाखवणार आहे. याला कोणी कोणी डिंगरे पण म्हणतात. अगदी सिटीतल्या लोकांना सुद्धा असं माहीत नसेल की मुळ्याची भाजी कशी करतात हे, तर खूप छान आहे. अगदी 5-6 मिनिटांमध्ये तयार होते भाजी ही. तर माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी बनवणार आहे मुळ्याची शेंग बनवणार आहे. तर बघा, याच्यासाठी मी कोवळ्या कोवळ्या मुळ्याच्या शेंगा आणलेल्या आहेत बाजारातून. बघा, एकदम कोवळ्या कोवळ्या आणलेल्या आहेत. याला आपण निवडून घ्यायच्या. हे बघा, अशा नुसतं पुढचं शेंडं काढून टाकायचे तसे. हे बघा, हे पुढचे शेंडे असे काढून टाकायचे आहेत आणि आपण अशा प्रकारे बघा निवडून घ्यायचे आहेत. बघा, हे बघा, आज मी बनवणार आहे बघा मुळ्याच्या शेंगाची भाजी. इथं मी निवडून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे मुळ्याची शेंग. याला कोणी कोणी डिंगरी पण म्हणतात याला. तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघा, जिरे घेतलेत फोडणीसाठी, कांदा एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि छोटा टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं तिखट घेतलेलं आहे लाल, आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे लसूण घालून, हळद घेतले, चवीनुसार मीठ घेतले आणि कोथिंबीर घेतले. ही अगदी पटकन 5-7 मिनिटात होणारी भाजी आहे. चला तर आपण आता हे करायला घेऊया. इथे मी कढई गरम करायला ठेवलेले आहे बघा. आपण आधी मुळ्याच्या शेंगा भाजून घेऊया. आणि थोडंसं तेल टाकून घेऊया. इथं चांगलं आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. मुळे शेंग खूप छान आणि आरोग्यदायी आहे आपल्याला. इथं बघा चांगले असे डाग पडलेले आहेत बघा, बघू शकता याला मुळ्याची शेंग ही भाजलेली आहे. आता आपण ही एकीकडे करून ठेवूया आणि फोडणी देऊन घेऊया. इथे मी कढई बघा गरम करायला ठेवलेले आहे. आपण याच्यात 3-4 चमचे तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ देऊया. इथे तेल बघा गरम झालेलं आहे. आपण जिरं टाकूया फोडणीला. जिरं टाकल्यानंतर कांदा घालून घेऊया आपण. कांदा पण आपण चांगला असा परतून घेऊया.
चांगला जरा लाल होईपर्यंत परतायचा आहे कांदा आपल्याला. इथे बघा कांदा आपला चांगला परतलेला आहे बघा. याच्यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोला पण आपण चांगला परतून घेऊया आणि याच्यात मीठ घालायचं थोडंसं चवीनुसार, म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ भाजायला मदत होते. इथे बघा आपलं टोमॅटो कांदा पण चांगला एकदम मऊ असा शिजलेला आहे बघा तेलामध्ये. आपण ह्याच्यामध्ये तिखट टाकूया, अगदी थोडंसंच घेतलेलं आहे मी तिखट, कारण त्याला मी हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे म्हणून थोडंसं तिखट टाकलेलं आहे. ह्याला चांगलं परतून घेऊया. याच्यामध्ये आता हळद घालूया आपण, याला पण चांगलं मिक्स करून घेऊया. इथं आपलं सगळं आता भाजलेलं आहे. आपण आता ह्या शेंगा, मुळ्याच्या शेंगा भाजल्या होत्या ना, हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला चांगलं परतून घेऊया आपण. इथे बघा सगळं आता मिक्स झालेलं आहे. आपण आता याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण या मुळ्याच्या शेंगा भाजल्या की लगेच मऊ एकदम चांगल्या शिजतात. तर याला आपण आता 1-2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. इथे बघा आपल्या भाजीला 1 मिनिट झालेला आहे. मधून असं थोडं थोडं उघडून हलवत जायचं आहे, नाहीतर आपली भाजी खाली करपू शकते. बघा याला पाणी सुटलेलं आहे कसं, मी पाणी अजिबात घातलेलं नाही, तर बघा पाणी याला सुटलेलं आहे. त्याच्यातच आपण चांगलं अजून 1-2 मिनटं शिजू देऊया. इथे बघा अजून 1 मिनिट झालेला आहे भाजीला, बघू शकता. आपण अजून हलवून घेऊया आणि आणखी 1 मिनिटभर शिजू देऊया, म्हणजे आपली चांगली भाजी एकदम मऊसूत शिजेल. अजून थोडीशी कच्ची आहे. इथे आता बघूया आपण भाजी शिजलेली आहे का. तर इथं आपले बघा भाजी शिजलेली आहे.
बघा एकदम छान मस्त असा कलर पण आलेला आहे. कोणाकोणाला हे म्हणजे मुळ्याची शेंगाची भाजी म्हणजे सिटीतल्या लोकांना तर माहीत पण नसेल की ही भाजी कशाची आहे. तर हे बघा, याला डिंगरी पण म्हणतात, मुळ्याची भाजी पण म्हणतात याला. तर आपण आता सर्व करूया. इथं बघा माझी मुळ्याची शेंग करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.